सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव विलास गवाजी चव्हाण.
कुठून आले तुम्ही?
मी बुलढाण्याहून आलो.
काय त्रास होतो?
त्रास माझा हात वरती जात नव्हता, म्हणजे खूप जास्त.
आले तेव्हा किती हात वर तुमचा?
आता आता पूर्णपणे न- वरती आला.
नाही, आता तर शंभर टक्के क्लिअर झाला.
हा.
ज्यावेळेस तुम्ही आले त्यावेळेची कंडिशन हाताची कशी होती, किती पोझिशन वर
ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस माझ्या हाताची हात वरती जात पूर्णपणे हात वरती जात नव्हता.
जात नव्हता.
हा.
आता किती हात वर होते? पूर्ण क्लिअर होतं.
आता पूर्णपणे हात वरती जात असेल.
इकडचा ऍड्रेस कसा माहित झाला आपला?
ऍड्रेस माझ्या मित्रांनी सांगितलं. आमचे कर्मचारी बुलढाण्याचे पोलीस अं, बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत, ते आले होते आपल्याकडे आणि त्यांनी मला आपल्याबद्दल माहिती दिली आणि त्यांच्या तब्येतीबद्दल त्यांनी माहिती समजावून सांगितली.
अच्छा, बरं, बरोबर. अच्छा,
त्याच्यानंतर मला म- माहिती झाल्यानंतर मी इकडे आलो.
बरोबर. हा, म्हणजे तुम्ही कोणाचा तरी रिझल्ट ऐकला म्हणून तुम्ही.
हा हो, रिझल्ट ऐकल्यामुळे मी आलो.
कारण की सर त्यांचा आम्ही डोळ्यांनी बघितलं नाही त्यांना किती त्रास होत होता, काय होत होतं.
बरोबर,
पोलीस स्टेशनला ती ड्युटी करताना असं कुठं पण झोपून जायची, पेन व्हायला लागलं,
बरोबर.
खूप त्रास होत असा त्यांना.
म्हणजे त्यांना चालता येत नव्हतं, एवढा पेन होता.
त्यांना सायटिकाचा त्रास होता.
हा, साठी.
हा, त्यांना नॉर्मल आम्ही असा कॉल केला तर त्यांनी एवढा आम्हाला सांगितलं की मी स्वतः गॅरंटी देतो म्हणून.
बरोबर.
त्या सरांची तर जाऊ द्या म्हणे, त्या सरांची गॅरंटी ते देतील म्हणे, की मी माझी गॅरंटी देतो की तुम्हाला रिझल्ट किती भेटेल.
हा, बरोबर, बरोबर. आता तुम्ही तर बघितलं पहिल्या सेटिंग मध्ये तुम्हाला डायरेक्ट शंभर टक्के रिझल्ट जाणवला.
हो.
तुम्ही आल्या आल्या बघितलं हात एवढंच होते. याच्या आधी दवाखाने वगैरे काय काय केलं तुम्ही?
त्याच्या आधी फिजिओथेरपीमध्ये गेलो सर. फिजिओथेरपीमध्ये माझं दहा किलो वजन कमी झालं.
अच्छा,
ते मॅग्नेट फिजिओथेरपी, हा मॅग्नेट थेरपी होती.
मॅग्नेट थेरपी. बरोबर.
तिथं काही फरक नाही पडला. उलट माझे शरीर म्हणजे एकदम अं, चांगल्या प्रकारे हा रिस्पॉन्स झाला.
फिटनेस पण निघून गेला. बरोबर. व्हिडिओच्या मार्फत लोकांसाठी काय संदेश देऊ शकतो?
चांगले सजेशन दिले सर ते.
हा, म्हणजे त्यांना.
माझ्या मला जेवढा अनुभव आलेला आहे तेवढं मी पूर्णपणे सांगू इच्छितो.
बरोबर, बरोबर. अजून?
रिझल्ट शंभर टक्के भेटेल, कसं विषय.
बरोबर, शंभर टक्के. आणि कसं आहे, आपल्याकडे कुठलाही साईड इफेक्ट नाही, कुठल्या याचं हे नाही, त्याच्यामुळं रिझल्ट खूप छान आहे. आणि आता ऑलरेडी तुम्हाला ज्यांना रेफरन्स दिला त्यांचा पण आपण व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांचा पण व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलेला आहे आपण.
हा हो सर, हो, त्यांच्या थ्रू झालेलो आहे सर.
आणि त्यांना खूप कमी टायमामध्ये रिझल्ट भेटले की त्यांनी जवळपास पूर्ण आपल्या महाराष्ट्रात जेवढे बी मोठे मोठे सर्जन सर्जनकडून ट्रीटमेंट घेतली, पण कुठे रिझल्ट नाही भेटला.
तर हा, बरोबर. हा,
शेवटी ऑप्शन त्यांचं हेच होतं की मला
रिझल्ट नाही. हा, त्यांच्या हिशोबाने एक चमत्कारच घडला त्यांच्या.
चमत्कार झाला.
त्यांचं हे ठरलं होतं की एकदा ट्रीटमेंट घेऊन बघू, नाही झालं तर डायरेक्ट ऑपरेशनच होणार.
हा, ऑपरेशन करायचं. ठीक आहे, धन्यवाद सर. महा.